श्री शिवाजी प्राथमिक शाळा, वजिराबाद, माणिक नगर, nanded येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक आदरणीय DB Wadewale sir, या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शिका डॉक्टर सुजाता पाटील यांनी आहार आणि स्वच्छतेबद्दल महत्त्व मुलांना सांगितले. त्याचबरोबर आर्थिक बचत कशी करावी अशी लातूर अर्बन बँकेचे मॅनेजर यांनी या ठिकाणी विषय मांडला. त्याचबरोबर वेळेचे महत्त्व आणि नियोजन हा विषय आदरणीय माधवरावजी शिंदे सरांनी या ठिकाणी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय काळे सर यांनी केले.
आपण आता 15-20 दिवस झालं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे वेगवेगळे विविध उपक्रम आपण आपल्या शाळेमध्ये राबवत आहोत. त्यामध्ये आपण भाषण स्पर्धा घेतली, वक्तृत्व स्पर्धा घेतली, निबंध स्पर्धा घेतली, खेळाचं नियोजन झालं, क्रीडा स्पर्धा झाल्या वेगवेगळ्या. आणि त्याच्यानंतर आजचा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, पहिलीपासून आपल्या पुस्तकात आपल्याला विविध व्यावसायिकांची माहिती आपल्याला माहिती आहे, आपण ऐकलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण आज आपल्याला ते प्रत्यक्षात आपल्याला इथं त्यांच्या तोंडून त्यांच्याबद्दल, त्यांच्या व्यवसायाच्याबद्दल माहिती आपल्याला इथं ऐकण्यात आलेली आहे. तर आज आपण आपल्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत हा एक कार्यक्रम आपण आज उपक्रम
सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदरणीय उराकी व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आजचा कार्यक्रम मुख्यमंत्री आपली शाळा सुंदर खूप छान पद्धतीनं झालेला आहे. मार्गदर्शक म्हणून Patil madam, doctor Patil madam, बँकेचे मॅनेजर साहेब जोशी साहेब आणि आपले आदर्श व्यापारी शिंदे साहेब या तिघांनी तुम्हाला त्यांच्या पद्धतीने जमेल तसं, तुम्हाला समजेल तसं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो आल्याबद्दल. आणि तुम्ही शांततेपणे ऐकून घेतलात त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो. आणि
धन्यवाद सर.
श्री शिवाजी प्राथमिक शाळा, वजिराबाद.